काय प्रिंट मी तेच सांगितलं नाही. आता प्रिंट आहे पण रात्री आता ठीक आहे, नक्की. Bye bye.
चिंतन सोहळ्यामध्ये सहर्ष स्वागत आहे. यासोबत टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्याचे डॉक्टर तानाजी जाधव यांचं देखील या ठिकाणी शुभागमन, आपलं सहर्ष स्वागत आहे. प्रमुख पाहुणे वगळता बाकी सगळ्यांना विनंती आहे, कृपया आपण स्टेजच्या खाली जायचंय. प्रमुख पाहुणे वगळता बाकी सगळ्या मंडळींना विनंती आहे, कृपया आपण स्टेजच्या खाली जायचंय. सन्माननीय आमदार माननीय छत्रपती शिवेंद्र राजे भोसले बाबा महाराज यांचं देखील या ठिकाणी शुभागमन, आपलं या अभिष्टचिंतन सोहळ्यामध्ये सहर्ष स्वागत आहे. पुनश्च एकदा विनंती आहे, सन्माननीय पाहुणे वगळता बाकी सगळ्या मित्र परिवाराला विनंती आहे, आपण स्टेजच्या खाली जावं.
सन्माननीय राजूभैया भोसले हे देखील आजच्या या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित आहेत. सन्माननीय फारुखभाई पठाण हे देखील या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित आहेत, त्यांचं देखील सहर्ष स्वागत. सन्माननीय विजयसिंह यादव यांची देखील या ठिकाणी शुभ उपस्थिती, आपले सहर्ष स्वागत. प्रमुख पाहुणे वगळता बाकीचे मित्रपरिवार या ठिकाणी स्टेजवरती उपस्थित आहे. सगळ्यांना विनंती आहे, आपण कृपया स्टेजच्या खाली आसन व्यवस्था करण्यात केले. सन्माननीय कुमार गोरे साहेब यांचं देखील या ठिकाणी शुभागमन, आपलं सहर्ष स्वागत आहे. पत्रकार बंधूंना देखील विनंती आहे, आपल्यासाठी आसन व्यवस्था करण्यात आलेली आहे, कृपया आसन व्यवस्थेचा आपण लाभ घ्यावा. खरं तर सन्माननीय सुशील दादा मोझर यांचा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मित्रपरिवार उपस्थित आहे, पण आपल्या सर्वांचं सहकार्य लाभता या कार्यक्रमाला खऱ्या अर्थाने शोभा येईल याची आपण कृपया सर्वांनी दखल घ्यावी. सगळ्यांना विनंती आहे, कृपया आपण सगळ्यांनी स्थानापन्न व्हावं, बसून घ्यावं, जेणेकरून या कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात करता येईल. प्रमुख पाहुणे वगळता पुन्हा एकदा स्टेजवरती उपस्थित सर्व मित्र परिवाराला सुशीलदादांची विनंती करण्यात येते आहे, आपण कृपया स्टेजपासून खाली जायचं, स्टेजच्या खाली आपण. खरं तर सुशीलदादांचा हा मित्र परिवार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित राहिलेला दिसून येतोय, दखल घ्यावी. उपस्थित मान्यवर वगळता बाकी सगळ्या पाहुणे मित्र परिवारांनी कृपया स्टेजच्या खाली जायचंय. सन्माननीय हनुमंतराव पवार यांचं देखील या ठिकाणी शुभ उपस्थिती, आपले सहर्ष स्वागत. वारंवार विनंती केली जाते, कृपया सगळ्यांनी बसून घ्यावं, जेणेकरून कार्यक्रमाला सुरुवात या ठिकाणी करता येईल. अशा प्रकारे जर गोंधळ तुम्ही केला तर या अभिष्टचिंतनला सोहळ्याला गालबोट लागेल, तेव्हा सहकार्य करा. सन्माननीय राज जगदाळे, सन्माननीय गुड्डू शेख यांचं देखील शुभागमन, सहर्ष स्वागत. प्रमुख पाहुणे वगळता बाकी स्टेजवर कोणी उपस्थित राहू नये, बसू नये, उभं राहू नये अशी विनंती आहे.
ए अरे, केक कधी कापणार? खाली बसा सगळी, खाली बसा, खाली बसा सगळी.
हे स्टेजवरचे मान्यवर कृपया आपण बसावं, जेणेकरून कार्यक्रमाला सुरुवात या ठिकाणी करता येईल. यानंतर
आपले आमदार महेश दादा शिंदे हे सुद्धा या ठिकाणी आले. दादांनी पण स्टेजवर यावं. सुशील दादांचा अनेक वर्षानंतर वाढदिवस एवढ्या सर्व मित्र परिवारांच्या उपस्थितीत हा साजरा होतोय. दादांचं व्यक्तिमत्व आणि तरुणांना एकत्र आणण्याची त्यांची कला म्हणा किंवा त्यांची काम करण्याची पद्धत म्हणा, ही आपण सगळ्यांनी वर्षानुवर्ष अनुभवलेली आहे. आणि प्रत्येकाच्या प्रसंगाला, प्रत्येकाच्या अडीनडीला किंवा कुठल्याही वेळेला अगदी जीवाला जीव देण्याचं काम हे सुशीलदादांनी आपल्या मित्रांसाठी, आपल्या सहकाऱ्यांसाठी केलंय. आज दादांनी सुशीलदादा बघितले तर पुनर्वसित गावातनं येऊन आज दादा दुबईला पोहोचले. दुबईमध्ये अतिशय चांगला व्यवसाय, कारण मी जाऊन त्यांच्या इथं ऑफिसला दादांनी मला नेलं होतं. अतिशय सुंदर ऑफिस आणि अतिशय चांगला उद्योग व्यवसाय सुद्धा दुबईमध्ये दादांनी स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या ताकदीवर त्यांनी स्थापन केलाय. आणि नक्कीच तुम्हा आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे, आपला हा जीवाभावाचा मित्र एवढा मोठा झालाय. अजून दादा तुम्ही मोठा व्हा, सगळे तुमच्या मागे आहेत. महाराज इथं आले, महेश दादा आहेत, तानाजी भाऊ आहेत आणि असे असंख्य काही लोक येऊ शकले नसतील मित्र परिवार. सगळ्यांच्या तुम्हाला संपूर्ण तुम्ही ज्यांच्या ज्यांच्या बरोबर मैत्री केली त्या सगळ्यांच्या तुम्हाला नक्कीच शुभेच्छा. आमच्या सर्वांच्या, राजू भैया वगैरे आमच्या सगळ्यांच्या तुम्हाला शुभेच्छा आहेत. उदंड आहे तुमच्या राजकीय, सामाजिक आणि व्यावसायिक वाटचालींमध्ये भरपूर तुम्हाला यश मिळो हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करतो. आणि सुशील दादांना मनापासून वाढदिवसाच्या परत एकदा शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
धन्यवाद. यानंतर सन्माननीय पुन्हा एकदा सुशीलदादा मोझर यांचा मित्रपरिवार जो या ठिकाणी अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या स्टेजवरती आहे त्यांना विनंती करण्यात येते. स्टेजवरती फक्त प्रमुख पाहुण्यांसाठी आसन व्यवस्था केलेली आहे, बाकी सगळ्या मंडळींनी स्टेजच्या खाली जायचं. यानंतर सन्माननीय बबलू भैया शेख व सन्माननीय विजयसिंह यादव यांना विनंती करण्यात येते. आजच्या कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख पाहुणे कोरेगाव विधानसभेचे सन्माननीय आमदार महेश शिंदे साहेबांना आपण या ठिकाणी सन्मानित करावं. स्टेजवरती सुशील दादांचा जो मित्र परिवार आहे, पुन्हा एकदा विनंती आहे, अभिष्ट चिंतन
वाटतंय 25वा वाढदिवस साजरा करताना आमच्या सहकारी किंवा मित्र सुशील दादा यांना आमच्या सगळ्यांचे नेते आदरणीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्र बाबा यांनी शुभेच्छा दिल्या. तुम्ही आणि दिलदार व्यक्तिमत्व, असं काही असं नाही, येईल त्याला खुश करणं, जो आणला त्याच्यासाठी सुशील दादा 100% हजर असतो. आज सुशील दादांचा टी शर्ट बाबा अरमानीचा आहे, किमान एक लाखभर रुपयाचं काम नाही बघा, आम्ही आमदार असून करू शकत नाही, ते आमचा सुशील दादा मजा करतोय. आणि इथं नाही, इंटरनॅशनल दोस्त आहे आमचा, लक्षात ठेवा. दुबईमध्ये राहतात, कधी दुबईत असतात कधी मुंबईत असतात कळतच नाही, पण स्वतःचा व्यवसाय इतका सुंदर करून, स्वतःचा कुटुंब व्यवस्थित सांभाळून, प्रत्येक स्वतःच्या मित्राला सांभाळून एवढं कसं जमतं हे यांनाच माहिती आहे. या मैत्री कशी करावी, प्रेम कसं करावं हे सुशील दादांच्याकडून एवढे सगळे मित्र पाहिल्यानंतर आपल्याला कळतं. आपणाला संपूर्ण माझ्या कोरेगाव मतदारसंघाच्या वतीनं आणि माझ्या संपूर्ण परिवाराच्या वतीनं त्या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. रामकृष्ण.
या ठिकाणी सर्वांनी जरा 5 मिनिटे शांतता राखायची आहे.
छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी वेळात वेळ काढून इथे आले, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. आमचे परममित्र महेशजी शिंदे आमदार साहेब आले, आमच्या तालुक्याचे आमदार, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. माझे बंधू विजय सिंह यादव, फिरोजभाई आणि स्पेशल पुण्यावरून आलेले माझे बंधू, दुबई असू देत कुठे असू देत, माझ्या सुखदुःखात येणारे माझे तानाजी भाऊ जाधव, अनिकेत भाऊ घुले आणि आमचे आदरणीय मनोहर मामा. आणि या ठिकाणी मी आवर्जून उल्लेख करणार आहे ते चंदनभाऊ शिंदे माझे मित्र ते आले, त्यांच्याबद्दल आभार व्यक्त करतो. आणि नितीनजी घुगे साहेब माझे मित्र आहेत, सुखदुःखात माझ्या गेल्या 10 वर्षापासून अडचणीच्या काळात सुखात दुःखात प्रत्येक ठिकाणी उपयोगाला आलेले माझे नितीन भाऊ घुगे हे कधीही आतापर्यंत कोणत्याही पिक्चरमध्ये नाही, कुठल्या होर्डिंगमध्ये नाही, कुठंच नसतात ते. आता इथे कुठे लपून बसले मला माहित नाही, पण त्यांचा आवर्जून मी नाव त्यांचं घेतलेलं आहे. तर त्यांचे मी म्हणजे माझ्यापेक्षा म्हणजे वयाने पण मला खूप सल्ला देतात ते, तर त्यांचेही आभार मानतो मी. Thank you, धन्यवाद.
तानाजी भाऊ जाधव, त्याचबरोबर अनिकेत भाऊ घुले, सातारा नगरीचे आमचे शैलेश बाबा जाधव, त्याचबरोबर
यादव नगरसेवक यांना मी विनंती आहे की आपण अध्यक्षावर बसून घ्यायचा आहे. गोरख नारंगर सर, कृपया आपण सर्वांना विनंती आहे. बबलूभाई शेख यांचा सत्कार माननीय
सर्व.
मित्र परिवाराचे मनपूर्वक स्वागत.
माननीय विजयसिंह यादव भाऊ यांचा समितीच्या वतीनं माननीय नानासाहेब महाडिक पाटण आपलंही या ठिकाणी स्वागत. माननीय भाजप नेत्या आपलंही या ठिकाणी स्वागत. माननीय सविता शिंदे शिवसेना सातारा आपलंही या ठिकाणी स्वागत.
सभापती सुनील दादा काटकर हे देखील या शुभ कार्याच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहेत. या अभिष्टचिंतन सोहळ्यामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. सन्माननीय संग्रामदादा बर्गे आपलं देखील मनपूर्वक स्वागत. सन्माननीय सुशीलदादा मोझर यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्ताने ज्या ज्या मान्यवरांनी या ठिकाणी शुभ उपस्थिती दर्शवली आहे अशा सर्वच मान्यवरांचे सहर्ष स्वागत आहे.
या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे.
तात्याच्या वतीनं तात्यांना सन्मान चिन्ह देण्यात येत आहे. या
अति उत्साहात या ठिकाणी संपन्न होतोय. आज या ठिकाणी सुशील दादांचं अभिसिंचन करत असताना दादांनी ज्या संघर्षातून आपलं कार्य पुढे नेत गेले त्यावेळेला त्यांना खूप संघर्षाला सामोरं जावं लागलं. चढ उतार सगळे पार पाडत आज एक राज्यामध्ये देशामध्ये एक मित्रसमूह मोठ्या प्रमाणात त्यांनी जमवला आणि त्याचं प्रत्यय म्हणून कारण संग्राम बर्गे आम्ही खाली बोलत बसलो होतो, दादांचा विषयीची आमची चर्चा चालू होती आणि त्यांनी एकदा मित्र जोडल्यानंतर तो कधीही त्यांच्यापासून दुरावला जाणार नाही, त्याचा प्रत्यय आज तुम्हाला सगळ्यांना आलाय. दोन्ही छत्रपती छत्रपती आज दादांच्या पाठीमागे आहे. संघर्षाच्या काळात दादा छत्रपतींची साथ तुम्हाला होतीच, पण आज दोन्ही छत्रपती आल्यामुळं संघर्ष आता तुमच्यासाठी राहिला नाही. पण त्या संघर्षावर मात करून तुम्ही हे जे वैभव उभं केलं, आज परदेशात दुबई सारख्या ठिकाणी एक चांगलं उद्योजक म्हणून तुम्ही नावारूपाला आला आणि ज्या वेळेला राज्यातील देशातील लोक तुमच्याकडे तिथे येतात आणि तुमच्याविषयीचे आम्हाला भरभरून सांगतात, आम्हाला सुद्धा मनापासून आनंद होतो.
अशीच प्रगती आणि दोन्ही छत्रपतींचा आशीर्वाद पाठीमाग असल्यानं आपण कधी कधी सुशील दादांनी राजकारण केलं नाही, समाजकार्य आज रक्षक प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांनी जे पुढं कार्य घेऊन चालले तर हयात दादा आमचा तुम्हाला पाठिंबा असणार आहे. तुमच्या पाठीशी तुम्ही खंबीर आहातच, परंतु एक जवळचा सहकारी मित्र म्हणून, एक जीवाभावाचा मित्र म्हणून मधल्या कालावधीमध्ये थोडंसं आम्हाला सुद्धा कुठंतरी बोचत होतं, परंतु आपलं ते आपलं असतं आणि शेवटी सगळे आपण एकत्र झालोय, त्याच्यापेक्षा वेगळा आनंद असूच शकत नाही. तुम्हाला वाढदिवसाच्या निमित्तानं श्रीमंत छत्रपती उदय महाराज आपण त्यांचे आशीर्वाद दिल्लीवरनं घेऊन आलेलाच आहात आणि महाराज साहेबांचा आज आपल्याला फोन झाला. श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे सुद्धा या ठिकाणी आपल्याला आशीर्वाद, आपल्याला शुभेच्छा देऊन गेलेले आहेत. आणि माझे मित्र संग्रामजी बर्गे, चंदन सरकार, सगळी मंडळी आणि आलेले व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे अमोलभाऊ तांगडे, सगळी मंडळी तुमच्यावर प्रेम करणारे असंख्य तुमचे हितचिंतक चाहते यांच्याकडून पुनश्च एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं दादांचं मनापासून हार्दिक अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीकरता हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.